चंद्रपूरच्या छोटा नागपूर तलावावर वेगवेगळ्या स्थलांतरित पक्ष्यांनी हजेरी लावली आहे. यावेळी पक्ष्यांची संख्या घटल्यानं पक्षी अभ्यासकांनी चिंता व्यक्त केली आहे. वाढत्या प्रदूषणामुळे स्थलांतरित पक्ष्यांचं प्रमाण कमी होत चालल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यासाठी वेळीच उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्याच्या वेल्हे तालुक्यात आदिमानवाच्या पाऊलखुणा आढळल्यात. अंबी आणि कादवे या दोन्ही गावच्या सीमेवरील डोंगरावर प्राचीनकालीन मानवानं कोरलेली काही रेखाटनं सापडली आहेत. वृत्तपत्र विक्रेता आणि भारत इतिहास संशोधक मंडळाचे सदस्य मंगेश नवघने यांनी हा शोध घेतलाय.
आम्ही चांगल्यास रक्षू, करू नाश वाईटांचा संदेश.
नाशिक शहरातील महाराष्ट्र पोलीस अकादमीत आज एकशे तेविसाव्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला. तुकडीतले दोनशे सेहेचाळीस पुरुष, पाच महिला असे दोनशे एक्कावन्न पोलीस उपनिरीक्षक राज्याच्या पोलीस दलात सहभागी होणार आहेत.
पुरस्कार प्राप्त प्रशिक्षणार्थी.
गोदावरी नदी स्वच्छ करण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असून यात लोकसहभागही घेतला जाईल, अशी माहिती नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. तसंच गोदावरी नदीत दूषित पाणी मिसळू नये यासाठी आराखडा तयार करण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. सांगलीत वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं शिवमहाकथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. शहरातल्या गणपती मंदिरापासून तरुण भारत स्टेडियमपर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यात हजारो लिंगायत बांधव सहभागी झाले होते.